You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
एमआयडीसी परिसरातील एका कंपनीत हातपाय बांधून तोंडात बोळा कोंबलेला कामगार सापडला. तो बोलल्यानंतरच ते गूढ उकलणार. ahmednagar शहरातील एमआयडीसी येथील एका नामांकित कंपनीमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कंपनीमध्ये कामगार असलेल्या कामगारास बांधून एका अडगळीच्या ठिकाणी ठेवले असल्याची घटना उघडकीस आली आहे. मात्र ही घटना नेमकी कशामुळे घडली, कुणी घडवली याबाबत आता उलट-सुलट चर्चा सुरू आहे. एक कामगार रात्री अकरा वाजता कामावर गेल्यानंतर सकाळी सात वाजता त्याची ड्युटी संपते. त्याला घरी जाण्यास जवळपास एक ते दीड तास लागतो. मात्र अकरा वाजून गेले तरी आपला मुलगा घरी परत आला नाही. त्यामुळे त्याच्या कुटुंबातील लोकांनी त्याची शोधाशोध सुरू केली. अखेर कंपनीतील विविध भागात शोधाशोध केल्यानंतर कंपनीतील एका ठिकाणी तो हातपाय आणि तोंडात बोळा ठेवलेल्या अवस्थेत सापडला. हा प्रकार धक्कादायक असून त्या तरुणास उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्याची प्रकृती ठीक नसल्याने अद्याप त्याने पोलिसांना संपूर्ण हकीकत सांगितली नाही. याबाबत रात्री उशिरापर्यंत एमआयडीसी पोलीस ठाण्यात कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नव्हता. मात्र या प्रकरणाबाबत एमआयडीसी परिसरात चांगलीच उलटसुलट चर्चा सुरू झाली. जोपर्यंत तो तरुण हकीकत सांगत नाही तोपर्यंत हे एक गूढ असणार आहे.
माझे नाव आव्हाड स्मिता शरद. मी मुलाची मावशी आहे. तर आमचा मुलगा रात्री नाईट शिफ्ट ड्युटीला गेला होता. त्याने नाईट शिफ्ट ड्युटी केल्यानंतर तो सकाळी पावणे आठ आठ वाजेपर्यंत घरी येतो, पण तो घरीच आला नाही. म्हणून तिथून कंपनीतून पण एक फोन आला त्याच्या मोठ्या भावाला की तुमचा मुलगा आज ड्युटीला आलाच नाही म्हणून. म्हणून आम्ही सगळीकडे शोधाशोध केली, त्याचा फोन लावून पाहिला तर त्याचा फोन पण ला लागतो पण कोणी उचलत नव्हतं. आधी बिझी सांगायचं त्याचा फोन, नंतर परत नाही का हेच करायचं, म्हणजे उचलत नव्हतं कोणी. तर आम्ही मग कंपनीमध्ये गेलो, पोलिसांकडे तक्रार नोंदवली M M I D C पोलिसांकडं. त्यांनी आम्हाला तिथं कंपनीमध्ये नेलं. कंपनीमध्ये त्यांनी C C T V footage वगैरे सगळं चेक केलं. सी सी टी व्ही फुटेजमध्ये तो एंट्री करताना दिसला, पण आउटिंग करताना तो दिसलाच नाही. मग रात्रभर तो कंपनीमध्ये काम करत होता, तर तिथल्या मॅनेजरनी वगैरे त्याच्याबरोबर जे मुलं कामकाज करतात त्या मुलांनी तरी कमीत कमी कंपनीच्या मालकांनी त्यांना बोलून घ्यायला पाहिजे होतं, त्यांना विचारायला पाहिजे होतं की हा मुलगा कुठे आहे म्हणून. आम्ही तीन वाजेपर्यंत सगळेजण आक्रोश करत होतो, तरी पण तिथं काहीच हालचाली सुरू नव्हत्या. आणि शेवटी ज्यावेळेस माझे म छोटे मेहुणे आले, ते म्हटले की आम्हाला नाही का कंपनीमध्ये शोध शोध घ्यायची. तेव्हा त्यांनी स्वतः जाऊन त्यांना हे सुद्धा माहीत नव्हतं की इथं केमिकल आहे का काय.
पोलीस यंत्रणा आली ना.
पोलीस यंत्रणा आलेली होती, पण आमच्या मेहुण्यांनी जवळ हे केलं आणि केमिकलमध्ये सुद्धा त्याला बघितलं. तो प पहिल्या मजल्यावर त्याची शिप होती, पण तो तिसऱ्या मजल्यावर आहे ना त्याला बांधून टाकलेलं होतं. त्याचे हातपाय तोंडात बोळा कोंबलेला होता, त्याचे हातपाय बांधलेले होते आणि त्याला कचऱ्याचे वेस्ट मटेरियल जे असतं तिथं ते वेस्ट मटेरियलमध्ये टाकून दिलेलं होतं.
डस्टबिनमध्ये
आणि आम्हाला आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की त्या कंपनीच्या कंपनीमध्ये हा काहीतरी घातपाताचा प्रकार झालेला आहे.
त्या गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे.
देव करून आमचा मुलगा जे आमचा मुलगा वाचला देव करून, पण आता आम्हाला त्या लोकांना सुट्टी द्यायची नाही आहे, कारण आम्हाला आमच्या मुलाच्या जीविताला धोका आहे आणि आम्ही त्याला एकटा कुठेही पाठवू शकत नाही आहे, कारण आमची आता हिंमत पण नाही राहिलेली त्या कंपनीमध्ये काम कामाला कंपनीवाले ते
केसाला धक्का लागला त्याची जबाबदारी इथून पुढं कंपनीवाले घेऊ शकतात का? कंपनीवाले घेऊ शकतात का त्याची जबाबदारी?
कंपनीवाल्यांनी पण जबाबदारी घेतली पाहिजे. त्या मालकांनी स्वतः यावं, त्या मॅनेजरनी सुद्धा स्वतः यावं, त्यांनी सगळे
वयस्कर आई वडील त्यांना कोण सांभाळणार आहे तो घरी बसल्यावर?
त्यांचे त्यांचे जे लोक आहेत त्यांनी सगळ्यांनी प्रेझेंट राहावं, त्यांनी त्या लोकांना बोलवावं जे काम करत होते तिथं, जे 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 काही ज्यांनी काही सन फार्मा सन फार्मा ते जे काही वर्कर लोक होते तिथं ज्यांनी
कोणती कंपनी होती? कोणत्या कंपनीत काम? हा टेम्परवरी आहे का कायम आहे तिथं?
तो अजून कायम नाही झालेला, ट्रेनी ट्रेनी म्हणूनच आहे.
बरं.
पण ती
काय काम करत होता हा? नाव काय याचं पूर्ण?
दीपक अंकुश जावळे.
बरं. काय काम करत होता हा तिथं?
प्रोडक्शन.
तो प्रोडक्शनमध्ये होता.
ठीक आहे, धन्यवाद.
Bureau report, A T V news, Ahmednagar.